साहेब आणि सर्वच अधिकारी, CDPO आणि प्रकल्प अधिकारी, सुपरवायझर सर्वच, या सर्वांबरोबर आमच्यात बैठक झाली. आपण त्या ठिकाणी सर्व होता. जितका काही क्युरीज होत्या त्या जर ऑनलाईन म्हणजे ऑनलाईनची जी स्पीड आहे तो जर विषय सोडला तर बाकीच्या सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत. बरेच ऑनलाईन आता सुरू पण झालेले आहेत. त्याच्याकरता स्कीम्स आणि बाकीच्या योजना पण जास्त येऊ लागल्या राज्यामध्ये, कायमच कंडिशन त्याच्यामध्ये आहे, तर तो मोठा विषय. पण आमचा प्रयत्न असाच आहे की प्रत्येक गावागावामध्ये अंगणवाडी सेविका आणि मित्रांच्या करवी हे सगळे फॉर्म लवकरात लवकर भरून, लवकरात लवकर भरताना क्लिअर फॉर्म असले पाहिजे. कारण 31 ऑगस्टला जरी पर्यंत, 31 ऑगस्ट पर्यंत जरी हे फॉर्म भरले गेले तरी 1 जुलै पासून हा सर्वांना फायदा मिळणार आहे. हा सगळा फायदा मिळणार आहे. आणि आपल्याला माहिती असेल की राज्य शासनाने सगळी सुसूत्रता याच्यामध्ये आणलेली आहे. कोणतेही आता कॉम्प्लिकेशन्स नाहीये. जसं 5 एकर जमिनीची अट होती ही काढून टाकण्यात आली आहे. डोमिसाईल सर्टिफिकेटच्या ऐवजी डोमिसाईल सर्टिफिकेट करता जो जन्माचा दाखला लागतो तितका जरी निघाला तरी चालतं, किंवा 15 वर्षाच्या पूर्वीचा जरी रॅशन कार्ड असला तरी चालतो. विषय इतकाच आहे की राज्याबाहेरील जे आता आलेली काही असतील तितकाच त्याच्यामध्ये वगळण्यात आलंय. बाकी सगळ्यांना त्याच्यात कव्हर केलंय. इन्कम टॅक्स पेयर, सर्व्हिस वाले, लोकप्रतिनिधी हे सोडून इतकी सुटसुटीत योजना 1500 रुपये दरमहा कंटिन्यू चालेल इलेक्शन पर्यंत. इलेक्शन नंतर भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्या सरकार नंतर पण चालेल. उलट त्याच्यामध्ये वाढ होऊ शकते भविष्यात कधी, पण ती बंद पडण्याचा काही संबंध नाही. तुमच्या काही प्रश्नाचे हे असेल तर याच्यामध्ये सातत्याने ती योजना चालणारीच आहे. आमचं सरकार जसं congress ने शून्य बिलच्या सरकारच्या अगोदर सांगितलं होतं, आम्हाला आश्चर्य वाटलं की कोणी एक शब्द त्यावेळेला बोललं नाही आणि लागलीच निवडणूक आल्याबरोबर सांगितलं की प्रिंटिंग मिस्टेक आहे म्हणून, तर म्हणजे रिझाईन घेतले पाहिजे होते त्यावेळेला. नाही आता अधिकारी महोदय पण राजकारणात जास्त बोलत नाही, पण ही योजना सातत्याने चालेल. काही मित्रांनी मला हा प्रश्न विचारला होता म्हणून मी बोलतो. सगळं ज्यांचा गॅप 1500, आता तर श्रावणबाळ संजय गांधी पण 1500 रुपये झालेला आहे, म्हणून आता त्याला काही अधिकचे 1500 रुपये मिळणार नाही. प्रत्येक ताई लोकाला जे 21 ते 65 आहे त्यांना 1500 रुपये मिळावे हा याच्यातला हेतू आहे. काहींना मिळत होते, काहींना मिळत नव्हते, म्हणूनच तो गॅप भरून येतो.